नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही वारंवार ह्या काळातले जे व्हिडिओ त्याच्या बाबतीत एक पथ्य पाळतो की ते प्रत्यक्ष व्हिडिओ तुमच्यासमोर ठेवायचे. तुम्हाला आठवत असेल की ह्याच ज्या ठिकाणाहून मी हा व्हिडिओ करतो आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये, आणि हे संभाजीनगर नावाचा वारंवार उल्लेख जे नेहमी करायचे जेव्हा की नाव Aurangabad होतं. काय काळ सूड उगवतो की ज्या सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे असं म्हणायचे, माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो, आणि असे ते हात दोन्ही पसरून, आणि तो जो त्यांचा आवेश असायचा आणि समोरच्या लोकांमध्ये उत्स्फूर्तपणे घोषणा यायच्या, दणाणून जायचं. आणि तेव्हापासून म्हणजे एकोणनव्वदला पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक इथे शिवसेनेने जिंकली. मोरेश्वर सावे, आताचे जे भाजपचे मंत्री आणि उमेदवार आहेत त्यांचे वडील, ते शिवसेनेमध्ये होते. आणि तेव्हा शिवसेनेचं जे धनुष्यबाण चिन्ह पण मिळालं नव्हतं, आताचं जे चिन्ह आहे मशाल, तेच तेव्हा त्यांना चिन्ह होतं. त्याच छत्रपती संभाजीनगरमध्ये किंवा नंतर आहे आता छत्रपती संभाजीनगर म्हणायची गरज नाही, बाकीच्या ठिकाणच्या सभेमध्ये उद्धव ठाकरे सुरुवात कशी करतायत तुम्ही बघा. बघा, बाप चोरला, पक्ष चोरला, चिन्ह चोरला, पुढचं वाक्य ते म्हणत नाही जे खरं वाक्य की विचार चोरले, कारण ह्यांच्याकडे ते उरलेच नाही. तुम्ही कुठले बाळासाहेबांचा जुना व्हिडिओ काढून पहा, माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो, महाराष्ट्र हा विषयच नव्हता. आणि आता उद्धव ठाकरे काय बोलतायत तुम्ही ऐका.
महाराष्ट्रप्रेमी बांधवानो, भगिनींनो आणि मातांनो, महाराष्ट्रप्रेमी बांधवानो, भगिनींनो आणि मातांनो.
ऐकलं तुम्ही? माझ्या महाराष्ट्रप्रेमी मातांनो भगिनींनो, काय ते सगळं त्यांचे त्यांचे संबोधन आता चालू आहे. यांची हिंमतच नाहीये हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो म्हणायची. आणि मी तुम्हाला त्याच्यासाठीचा एक कायद्याचा आधार पण देतो. रमेश प्रभू यांच्याच पक्षाचे त्यांची निवडणूक रद्द झाली आणि हिंदू हा विषय जेव्हा समोर आला होता त्याच्यावरून जे सर्वोच्च न्यायालयामध्ये चर्चा झाली आणि नंतरही काही मुद्दे आहेत किंवा नंतरही काही खटले आहेत, सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट स्वरूपामध्ये असं निकाल दिलेला आहे की हिंदू गर्व से कहो हम हिंदू आहे किंवा हिंदू हे एक धर्मापुरतं नाव नाही, ती जीवन पद्धती आहे. म्हणजे या सगळ्या तमाम भारतातले जे जे कोणी नागरिक असतील, ते मुसलमान असो, ते ख्रिश्चन असो, की ते पारसी असो, की ते ज्यू असो, हे सगळे हिंदू ठरतात, कारण की ती जीवन पद्धती आहे. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे. मी भावनिक पातळीवरती काही कुठले मुद्दे सांगत नाही. बाळासाहेब तरी भावनिक आवाहन करत होते, भाजपचे नेते तरी तेव्हा भावनिक आवाहन करत होते. हा निकाल आल्याच्या नंतर अधिकृतरित्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो हे म्हणणं कायद्याच्या दृष्टीनं वैध आहे. भारतातल्या हा भारतातल्या बाहेर तुम्हाला कोणाला संबोधायचं असेल तर कदाचित दुसरं काहीतरी संबोधन वापरावं लागेल, पण भारतातले जे कोणी सगळे नागरिक आहेत, ही जी जीवन पद्धती आहे त्याचं नाव हिंदू आहे असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे.
आणि आता हे माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, माझं काय म्हणता येईल त्यानं चिन्ह चोरलं म्हणून जे रडगाणं चालू आहे ना, आता तर माझी पर्स चोरली, पर्स तपासली, ते रडगाणं संपायला तयार नाही. अजून उद्या काय रडतील कोणास ठाऊक. ते असं म्हणतात आता माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम काय भगिनींनो, मातांनो वगैरे. अरे हे काय आहे? पहिली गोष्ट म्हणजे हिंदूंनो म्हणणं हे वैध असताना पण तुम्ही म्हणत नाहीत, कारण की तुमची हिंमत नाही, कारण की तुम्ही शेपूट घालता. इथेच ज्यांचा तुम्ही वारसा सांगता ते तुमचे परमपूज्य पिताश्री ह्याच संभाजीनगरमध्ये काय काय बोललेले होते मुसलमानांच्यासाठी, मी ते माझ्या तोंडून आता उच्चारत नाही. परत पुन्हा वाटेल की यांची भाषा घसरली, जीभ घसरली. बाळासाहेबांचे वाक्य येतं ते वक्तव्य तेव्हाचे, किंवा अगदी शेवटी टोकाला जाऊन जा ना तिकडे त्यांचं वाक्य इथलंच या संभाजीनगरमधलं. सगळ्या मुसलमानांना जा तुम्ही पाकिस्तानमध्ये म्हणणारे बाळासाहेब ह्याच या छत्रपती संभाजीनगरमध्ये सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावरती गरजून गेलेले आहेत. आणि त्या ठिकाणी येऊन किंवा त्या निमित्ताने आता महाराष्ट्र फिरताना ज्या पद्धतीचं पुचाट अशी भाषा, लेचीपेची अशी भाषा त्यांचे चिरंजीव इतरांनी वापरल्याबद्दल आक्षेप काही नाही. मी तुम्हाला फरक सांगतो. ज्याला असं म्हणायचं आहे की मी बाळासाहेबांचा वारसा सांगतोय, त्याच्यात मग त्यानं वारसा सांगू नये ना. मुद्दा तर इथंच आहे ना साधा. एकनाथ शिंदेचा मुद्दा काय आहे? दोन प्रमुख मुद्दे आम्ही वारंवार उपस्थित करतो आहोत. नंबर एक, प्रत्यक्ष आपल्याला मतदाराला तोंड द्यायचं तर कसं द्यायचं, कारण की आपला मतदार हिंदुत्ववादी आहे. आणि तुम्ही ज्यांच्या बरोबर तडजोड केली, आम्ही दोन वर्ष अनुभव घेतला, तर ते जे काही सगळे लोक आहेत ते आपल्या ह्याला पोषक नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे काही पालकमंत्री आहेत ते आपल्या कार्यकर्त्यांची गोची करायला लागलेत, कोंडी करायला लागलेत, आपल्या पक्ष संघटनेवर हल्ला व्हायला लागला. हे दोन वारंवार ह्या गोष्टी एकनाथ शिंदे समजून सांगत होते, हे ऐकलं नाही. बाकीचं आपण बाजूला ठेवू, पक्ष पण आपण बाजूला ठेवू. बाळासाहेब म्हणायचे की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, वीस टक्के बाजूला ठेवू. ऐंशी टक्के समाजकारण म्हणत असताना ही जी सगळी नावं आहेत, संभाजीनगर हे नाव, ह्याचा आग्रह कोणी धरला होता? बाळासाहेबांनी धरला होता. आणि तुम्ही ते केव्हा मंजूर केलं? तुमचं सरकार कोसळल्याच्या वेळेस पाठिंबा काढून घेतला आणि राजीनामा शेवटच्या बैठकीच्या वेळेसची गोष्ट आहे, आधी नाही केलं तुम्ही, तुमची हिंमत झाली नाही. किंवा महाविकास आघाडीच्या किमान समान कार्यक्रम जो काही असेल प्रत्यक्ष कोणी कधी सांगितलं नाही, त्याच्यामध्ये बसत नव्हतं. सावरकरांची बदनामी झाली, संघ महात्मा गांधींच्या हत्येला कसा दोषी हे राहुल गांधी बोलले, हे सगळं तुम्ही उघड्या डोळ्यानं पाहत बसला. सनातनवरती दलित डीएमकेचे नेते वाटेल तसं बोलत राहिले, काँग्रेसचे नेते बोलत राहिले, हिंदूंचा अपमान करत राहिले आणि तुम्ही त्यांच्या बरोबर मंचावरती बसून, आणि जो आता कहर झालेला आहे की उलेमा काउन्सिलनी सतरा मागण्या समोर ठेवल्यात आणि त्या तुम्ही मान्य केलेल्या आहेत. एकाही हिंदू संघटनेनी तुमच्याकडे न कुठली मागणी केली न तुम्ही त्यांची मागणी मान्य केली.
आणि आता तुमचं संबोधन जे आहे महाराष्ट्रातल्या माझ्या तमाम भगिनींनो आणि मातांनो, हिंदूंनो म्हणायची तुमची हिंमत नाही. अजून एक जो शेवटचा महत्वाचा मुद्दा आहे की जी संघटना ज्या प्रत्यक्ष पायावरती उभी आहे, मुसलमानांचं लांगुल चालन केलं जातं, काँग्रेसचा उमेदवार जिंकल्याच्या नंतर मशिदीमध्ये हिरवा गुलाल उधळला जातो. बाळासाहेबांची वाक्य सांगतो मी तुम्हाला. या पद्धतीनं शिवसेना शिवसेनेचे सगळे टीकाकार सुद्धा हे मान्य करतात की त्याच शिवसेनेनी हिंदू ह्या नावाखाली म्हणून सगळ्या अठरा पगड जाती एक करून दाखवल्या होत्या. पण बाळासाहेबांचं एक श्रेय कोणालाच अमान्य करता येणार नाही. हा एक नेता असा आहे महाराष्ट्रातला की ज्यानं त्याच्या उमेदवाराची जात काय आहे हे कधीही आड येऊ दिलं नाही निवडून यायचे. त्यांचा जो मतदार होता तो फक्त हा धनुष्यबाणावरती उभा आहे का आणि हा बाळासाहेबाचा माणूस आहे का, त्याची बाळासाहेबावरती हिंदुत्वावर निष्ठा आहे, याच्या पलीकडे काहीच पाहत नव्हतं. न त्यांचा उमेदवार त्याची जात पाहिली जात होती आणि न मतदार त्यांचा की ते मतदान करत असताना. आता जे जरांगेंनी जे सगळं मराठा वादळ उभं केलेलं आहे, बहुतांश मराठे देवेंद्र फडणवीस जे बोलले ना ते त्यांचं सगळं जे काही त्यांची ही मांडणी आहे बाळासाहेबांकडून घेतलेली आहे. ऐंशी टक्के मराठा हे हिंदुत्ववादी होते. माझ्या परभणी जिल्ह्यामध्ये, परभणी मतदारसंघामध्ये आमदार असो की खासदार असो, शिवसेनेचा मराठाच निवडून आलेला आहे आणि तो मराठा म्हणून कधी नाही निवडून आला, तो हिंदुत्ववादी म्हणून निवडून आलेला आहे. या मराठवाड्यामध्ये ज्यांना जरांगे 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 फॅक्टर तुणतुणं वाजवतात त्यांनी याचं उत्तर द्यावं. मुख्य म्हणजे उद्धव ठाकरेंनी उत्तर द्यावं. याच मराठवाड्यामध्ये अठरा पगड जाती बाळासाहेबांनी, बाहेर तर मला फारसं माहिती नाही, बाहेर तसंच आहे पण मला माहिती नाही, या मराठवाड्यामध्ये अठरा पगड जाती बाळासाहेबांनी हिंदुत्वाच्या झेंड्याखाली आणून दाखवल्या, धनुष्यबाण चिन्हावरती निवडून आणून दाखवल्या. कितीही जातीचा कमी कितीच असो, इथलं तर उदाहरण वारंवार सांगितलं जातं. छत्रपती संभाजीनगरचे इतके काळ सलग तीस वर्ष, दोन हजार नऊ एकोणीसशे नव्वद ते दोन हजार एकोणीस इतके सलग तीस वर्ष, एकोणतीस वर्ष जो माणूस आमदार खासदार मंत्री पदावर राहिला तो दलितांमधली त्याची जी छोटीशी जात आहे त्याचं सगळं मिळून या मतदारसंघातलं मतदान मतदान एकूण तीन चार हजार सुद्धा नाही. ते चंद्रकांत खैरे वारंवार निवडून येत राहिले, त्यांची कोणीही जात विचारली नाही, कोणाला विचारायची गरज पडली. आज माझा बाप चोरला, पक्ष चोरला, चिन्ह चोरला म्हणणारे खरं तर वस्तुतः ह्यांनी चोरू दिलंच नाही, ह्यांनी ते धन विचाराचं काढून बाहेर ठेवून दिलं आम्हाला नको म्हणून. तिजोरीतलं हिंदुत्वाचं धन उद्धव ठाकरेंनी काढून बाहेर ठेवलं, त्याची रक्षा करण्यासाठी म्हणून एकनाथ शिंदेंनी ते जवळ केलं. तुम्ही तर घरातून काढून टाकलेले एका अर्थाने. तुम्ही जेव्हा जो काही हा नवा घरोबा केलेला होता महाविकास आघाडीमध्ये, राजकीय दृष्ट्या अजूनही जे काही निकाल लागायचे ते लागतील, तुम्हाला जे काही यश मिळायचं ते यश मिळेल, पण तुमची जी काही ही हिंमत होत नाहीये हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो म्हणायची, बाळासाहेबांचा वारसा सांगत असताना ते स्वतःच हे सांगते आहे की तुम्ही जे काही द्रोह केलेला आहे, तुम्ही स्वतः तुमच्या वडिलाच्या पक्षाशी, तुमच्या वडिलाच्या विचारांशी, हिंदुत्वाच्या विचारांशी जो द्रोह केला, गद्दारी तुम्ही स्वतः केलेली आहे आणि हे तुम्हीच आता अप्रत्यक्षरित्या तोंडानं कबूल करता. इथेच थांबूयात. धन्यवाद.